1,300 पानांचं आरोपपत्र दाखल झालेलं, 42 साक्षीदारांची चौकशी झालेली, एका बस स्टॉप जवळील सीसीटीव्ही फुटेजमुळे आरोपीची ओळखही पटली. 2 फेब्रुवारी 2014 रोजी आरोपीला अटक झाली. त्यानं चौकशीत गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर कोर्टाने आरोपीला फाशीची शिक्षाही सुनावली. पण आज हा आरोपी निर्दोष सुटला. हा कोर्टाचा निकाल धक्कादायक होता. फाशीची शिक्षा सुनावलेला हा आरोपी ज्याने स्वतःच्या गुन्ह्याची कबुलीही दिली आहे, असं असतानाही तो निर्दोष कसा सुटतो? नक्की काय होती ही केस, जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी ऋषिकेश, आपण पाहत आहात LagavBatti. आपण बोलतोय Esther Anuhya बलात्कार आणि हत्या प्रकरणाबद्दल. अगदी शॉर्टमध्ये सांगतो या केसचा काय घटनाक्रम होता तो. ही घटना कधी घडली तर 5 जानेवारी 2014 रोजी. ही घटना कुठे घडली? लोकमान्य टिळक टर्मिनस ते कांजूरमार्ग परिसरात. मृतदेह कधी सापडला? 16 जानेवारी 2014. कुठे सापडला? कांजूरमार्ग इथल्या एका निर्जन परिसरात. पीडिता कोण होती? Esther Anuhya, आंध्र प्रदेशातल्या मछलीपट्टणम इथली रहिवासी, जी की नोकरीसाठी मुंबईत आलेली होती. मुंबईतल्या TCS ऑफिसमध्ये ती जॉब करायची. या गुन्ह्यातील आरोपी होता chandrabhan sanap. यात सानपला मुंबई सेशन्स कोर्टानं 2014 मध्ये फाशीची शिक्षा सुनावली होती. सानप याला कोणताही पश्चाताप नाही आणि त्याच्यात सुधारणेला कुठलाही वाव नाही. तो समाजासाठी धोक्याचा आहे. हे प्रकरण रेअरेस्ट ऑफ रेअर असल्याचं मत व्यक्त करत 2018 साली हायकोर्टानं चंद्रभान सानपची फाशीची शिक्षा कायम ठेवली होती. आरोपीवर हत्या, बलात्कार आणि इतर कलमांखाली ही शिक्षा ठोठावली होती. पण 28 जानेवारी 2025 रोजी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला आणि सानपची निर्दोष मुक्तता झाली. आता या केसकडे सविस्तर बघा. मूळची आंध्र प्रदेशमधली असलेली इस्तर मुंबईत एका कंपनीत इंजिनियर म्हणून काम करत होती. क्रिसमसच्या सुट्ट्यात ती आंध्र प्रदेशातल्या आपल्या गावी गेली. सुट्टी संपल्यानंतर इस्तर रेल्वेने मुंबईत परत आली. 5 जानेवारी 2014 रोजी इस्तर मुंबईत पोहोचली. ती रेल्वेने लोकमान्य टिळक टर्मिनसवर पहाटेच्या सुमारास उतरली. तिथे असलेल्या चंद्रभान सानपने इस्तरला तुला तुझ्या घरी सोडतो असं सांगून दुचाकीवर बसवून नेलं. मात्र इस्तरला अंधेरीऐवजी वेगळ्याच ठिकाणी नेण्यात आलं. ही बाब लक्षात येताच त्याला इस्तरनं विरोध केला. सानपने इस्तरला ईस्टर्न एक्सप्रेसवेवर भांडूप परिसरातील निर्जन ठिकाणी झुडपात नेऊन तिच्यावर अत्याचार केले आणि तिची हत्या केली. तिचा मृतदेह तिथेच जाळून टाकला. तिच्या जवळचं जे काही सामान होतं ते लुटलं आणि तो पसार झाला. तब्बल 10 दिवसांनी पोलिसांना तिचा अर्धवट जळालेला मृतदेह सापडला होता. घटनेच्या सुमारे 2 महिन्यांनंतर स्टेशनजवळील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास करत असताना 29 वर्षीय आरोपी चंद्रभान सानपला पोलिसांनी अटक केली. आरोपी chandrabhan sanap या प्रकरणात दोषी असून त्याच्यावर बलात्कार करणे, दरोडा, पुरावा नष्ट करणे, गंभीर दुखापत करणे अशा कलमांसह गुन्हा नोंदवण्यात आला. या प्रकरणाच्या 1.5 वर्षांच्या सखोल तपासानंतर मुंबई पोलिसांनी 1300 पानांचं आरोपपत्र न्यायालयात दाखल केलं होतं. या प्रकरणात एकूण 7 साक्षीदारांनी साक्ष दिली होती, जी नंतर निर्णायक ठरली. ज्या लोकांनी घटनेच्या दिवशी सानपला इस्तरसोबत लोकमान्य टिळक टर्मिनसच्या बाहेर जाताना पाहिलं होतं, त्यांनी ही साक्ष दिली होती.
ओळख परेड दरम्यान या साक्षीदारांनी सानपला ओळखलं होतं. या सगळ्या पुराव्यांवरून विशेष महिला न्यायालयाने 2015 साली आरोपी चंद्रभान सानपला फाशीची शिक्षा सुनावली. यावर त्यानं मुंबई हायकोर्टात जाऊन आपल्या फाशीच्या शिक्षेच्या विरोधात आव्हान दिलं होतं. हायकोर्टानं त्याचं अपील फेटाळल्यानंतर सानप याने पुन्हा सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. पण आता सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई, न्यायमूर्ती प्रशांत कुमार मिश्रा आणि न्यायमूर्ती के. व्ही. विश्वनाथन यांच्या खंडपीठानं चंद्रभानची चक्क निर्दोष मुक्तता केली. यामागचं कारणही खंडपीठाने स्पष्ट केलं. याबद्दल बोलताना सर्वोच्च न्यायालयानं पोलिसांनी गोळा केलेले पुरावे अपुरे असल्याचं म्हटलंय. तसंच या जमा केलेल्या अपुऱ्या पुराव्यांवरून चंद्रभान सानप याची शिक्षा कायम ठेवणं हे अत्यंत असुरक्षित असल्याचा निर्णय दिला. आणि याच कारणानं कनिष्ठ न्यायालयाने दिलेल्या फाशीच्या शिक्षेवर सुनावणी करताना न्यायालयाने त्याला स्थगिती देत त्याची निर्दोष मुक्तता केली. आता या निकालाने सगळीकडून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. पण विशेष म्हणजे या प्रकरणात निर्दोष सुटलेला हा पहिलाच कैदी नाहीये. जानेवारी 2025च्या सुरुवातीला केरळ उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं 2007 मधल्या एका महिला आणि तिच्या मुलीच्या लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणातील आरोपी असणारा जोमेन याचीही निर्दोष मुक्तता केली. आता पुन्हा या वर्षातली ही दुसरी घटना समोर आली आहे. आरोपीवर आरोपपत्र दाखल आहे. आरोपीने गुन्ह्याची कबुलीही दिली आहे. फक्त या प्रकरणात पोलिसांनी जे पुरावे दाखवले ते परस्परांशी मिळते जुळते नसल्यानं या गुन्ह्याला केवळ सानपच जबाबदार आहे हे सिद्ध होत नाही, म्हणून आरोपीची मुक्तता केली गेली आहे. यामुळे आता सगळीकडे या केसची चर्चा रंगली आहे. या प्रकरणावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या LagavBatti या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.